CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आटकळी ग्रामपंचायत मध्ये अज्ञात व्यक्तींकडून तोडफोड. बिलोली तालुक्यातील आटकळी ग्रामपंचायत मध्ये गावातील अज्ञात व्यक्ती श्री बालाजी किशन मुरके, रोहित जाकुरे या दोघांनी मिळून दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी रात्री 1 ते 3च्या सुमारास ग्रामपंचायत आटकाळीमध्ये दारे, खिडक्या व इतर साहित्याची नासधूस केली आहे. तर रात्री सरपंच सौ कुसुमबाई उत्तम बतलवाड व उपसरपंच यांनी रात्री पोलीस स्टेशन रामतीर्थ येथे जाऊन फरियाद दाखल केली आहे. त्या रात्री पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांना अटक करून पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. सरपंच व उपसरपंच यांच्या फर्यादीवरून बालाजी व रोहित यांच्यावर 324(4 व 3 आणि 5 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सबल व इतरत्र शस्त्र असल्यामुळे गावातील बरेच लोक आले होते, पण त्यांना कोणीच थांबवले नाही. इतर पोलीस सहाय्यक निरीक्षक श्रीधर जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली बीट जमादार दशरथ जांभळीकर व त्यांच्या सहकार्यांनी त्यांना जेरबंद केले. ग्रामविकास अधिकारी यांना माहिती विचारली असता त्यांनी ग्रामपंचायतच्या जवळपास 1 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचं सांगितले आहे. गावात असा प्रकार घडू नये म्हणून फर्यादी देण्यात आली आहे, असं सरपंच व गावातील लोकांचं म्हणणं आहे. तरी कोणाच्या सांगण्यावरून वरील प्रकार घडला हे रामतीर्थ पोलीस ठाण्याचे श्रीधर जगताप साहेब, बीट जमादार दशरथ जांभळीकर, कोरके साहेब, प्रकाश भेळीकर व त्यांचे सहकारी यांना सांगितले आहे. सिटी इंडिया न्यूज साठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुगे.